विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. एक महत्त्वपूर्ण अशी बातमी घेऊन आलो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकलव्य मॉडेल आवासीय विद्यालय भरती दोन हजार पंचवीस एक मोठी जाहिरात आहे. अनेक शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी एक आवश्यक असणारी बातमी. खूप साऱ्या जागा आहेत, साधारणतः सात हजार दोनशे सदुसष्ट जागांची ही भरती आहे. अनेक शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी भरती प्रक्रियेची तयारी करणारे विद्यार्थी शिक्षक वर्गांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे साधारण तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अजूनही तुमच्याकडे अवधी आहे, तुम्ही अर्ज प्रक्रिया करू शकता. नक्कीच ही व्हिडिओमधील माहिती तुमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यासाठी व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण हा चॅनल पुढे भविष्यात तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. माहिती सगळी व्यवस्थित ऐका, पहा, आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर द्या. तत्पूर्वी नुकतीच जाहीर झालेली शिक्षक पात्रता परीक्षा जी तेवीस नोव्हेंबरला आपण सामोरे जात आहोत, याच्याच परिपूर्ण तयारीसाठी इन्फिनिटी अकॅडमीने गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅचचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये पेपर एक असेल, पेपर दोन असेल याची परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. मार्गदर्शन करणारी पूर्णतः टीईटी पात्र शिक्षक वर्ग तुम्हाला लाभणार आहेत, जे तुमची परिपूर्ण तयारी करून घेतील. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, अकॅडमीचा पत्ता आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. ज्या कुणा विद्यार्थी मित्रांना, शिक्षक वर्गांना ही बॅच जॉईन करायची, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचे किंवा माहितीची संपूर्ण पूर्तता करायची कॉल करून, नक्कीच तुम्हाला ही बॅच तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न साकार करायला किंवा सेवा अबाधित ठेवण्यास खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला जाहिराती संदर्भात बघून घेऊयात. एकलव्य मॉडेल आवासीय विद्यालय भरती दोन हजार पंचवीस यामध्ये साधारणतः पद असणारे प्राचार्य, पीजीटी शिक्षक, टीजीटी शिक्षक, वसतिगृह वॉर्डन पुरुष, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट, लिपिक, अकाउंटंट, महिला स्टाफ नर्स, वसतिगृह वॉर्डन महिला आणि लॅब अटेंडंट. साधारणतः रिक्त पदे मी तुम्हाला अगोदरच सांगितली सात हजार दोनशे सदुसष्ट. नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र, ज्या ज्या ठिकाणी या संस्थेच्या शाखा आहेत त्या त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आणि लास्ट डेट अगोदर नमूद केलेली आहे तेवीस ऑक्टोबर. त्यानंतर यामध्ये कोणत्या पोस्टच्या जागा किती आहेत त्यामध्ये आपण बघूयात. प्रिन्सिपलच्या दोनशे पंचवीस जागा उपलब्ध आहेत, पीजीटी टीचर एक हजार चारशे साठ आहेत, हॉस्टेल वॉर्डन मेल तीनशे शेहेचाळीस जागा आहेत, ज्युनियर सेक्रेटरियन असिस्टंट क्लर्क दोनशे अठ्ठावीस आहेत, अकाउंटंट एकसष्ट, फिमेल स्टाफ नर्स पाचशे पन्नास, टीजीटी शिक्षक खूप मोठ्या जागा आहेत दोन हजार नऊशे बासष्ट, हॉस्टेल वॉर्डन फिमेल दोनशे एकोणनव्वद, लॅब अटेंडंट एकशे शेहेचाळीस पद. खूप मोठी जाहिरात आहे. टोटल सात हजार दोनशे सदुसष्ट. बाकी सगळ्या वयोमर्यादा ही पुढे मी नमूद केलेल्या आहेत. ही वेबसाईट नोट डाऊन करून घ्या, कारण पुढे तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया पाहण्यासाठी, अर्ज प्रक्रिया करण्यासाठी किंवा पीडीएफ स्वरूपात सर्व माहिती जाणून घेण्यासाठी ही वेबसाईट महत्त्वपूर्ण ठरेल. ऑनलाईन पद्धतीने ऍप्लिकेशन आणि जॉब लोकेशन ही सांगितलंय पॅन इंडिया, संपूर्ण देशभरही त्याच्या अनेक संस्थेच्या तुम्हाला शाखा मिळतील, तिथंही तुम्हाला नोकरी करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. पुढं एज्युकेशन क्वालिफिकेशन, शैक्षणिक अर्हता बघून घेऊयात. प्रिन्सिपलसाठी P G degree and B Ed, post graduate teacher ज्याला आपण पीजीटी म्हणतो, P G degree in related subject and B Ed, hostel warden guard graduation degree in any discipline, trained graduate teacher T G T, graduate in related subject B Ed, lab attendant tenth, diploma in lab technique or twelfth pass with science, accountant graduation degree in commerce, female staff nurse B S C nursing आणि junior secretary assistant twelfth pass. For post wise education qualification detail follow the notification P D F. P D F मध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. सर्व पोस्ट विषयीच्या डिटेल क्वालिफिकेशन तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. पुढं मॅक्झिमम एज लिमिटेड बघूयात. Principal fifteen year, T G T teacher thirty five, P G T teacher fourteen, lab attendant thirteen, accountant thirteen, hostel warden पस्तीस, सेक्रेटरी असिस्टंट तीस, फिमेल स्टाफ पस्तीस. एज रिलॅक्सेशन कोणासाठी आहे? S C, S T, O B C आणि अदर कॅटेगरीज. पुढे मी तुम्हाला ते रिलॅक्सेशन किती आहे ते सुद्धा पीडीएफ थ्रू सांगेलच. बाकी सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे? रिटन एक्झामिनेशन, स्किल टेस्ट राहील, practical test according to post, म्हणजे प्रत्येक पोस्ट वाईज जी असणारी प्रक्रिया आहे ती वेगवेगळी आहे जी टेस्टची. Interview, if required document verification आणि मेडिकल एक्झामिनेशन सुद्धा होईल. त्यानंतर ऍप्लिकेशन फी संदर्भात all female, S C, S T, P H for all other post पाचशे रुपये, जनरल, ओबीसी, ईडब्ल्यू एस पंधराशे नॉन टीचिंग साठीच्या आणि फॉर टीजीटी आणि पीजीटी टीचर साठीच्या दोन हजार फी आहे. General, O B C, E W S candidate for principal अडीच हजार. आणि पेमेंट कशा पद्धतीने? ऑनलाईन पद्धतीने. ठीक आहे, चला आता आपण प्रत्यक्षात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती एकदा बघून घेऊयात, ज्याद्वारे तुम्हाला सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आणि संपूर्णतः ज्या बारकाईच्या गो आपल्याला गोष्टी पाहायच्या आहेत त्या सगळ्या पीडीएफ थ्रू जाणून येतील. पहा, E M R S Staff Selection Exam E C S दोन हजार पंचवीस एकलव्य मॉडेल रेसिडेंटल स्कूल, यामध्ये तुम्हाला सगळं अगदी त्याची बुकलेट आहे पीडीएफ स्वरूपात, संपूर्ण फाईल साधारणतः पन्नास पंचावन्न पेजेस आहेत. आपल्यासाठी जी आवश्यक माहिती आहे ती बघूयात. ज्या ज्या गोष्टी आपण आवश्यक आहे ते अगोदरच तुम्हाला सगळ्या मी पीडीएफ त्याच्या जे आपल्या पिक्चर थ्रू सगळ्या सांगितलेल्या आहेत. बघा, यामध्ये तुम्हाला सांगितलंय क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये तेही सांगितलंय, ऑनलाईन सबमिशन कधी करायचंय ते सांगितले, तेवीस दहा दोन हजार पंचवीस लास्ट डेट असणार आहे. बाकी तुम्हाला काय म्हटलंय, फीज पे ते ह्याच्या संदर्भात, फीच्या संदर्भात कोणाला किती आहे ते पण सांगितलं आहे, इथं दिलेलं आहे. त्या गोष्टी मागे आपण त्याच गोष्टी नमूद केलेल्या होत्या. पुढं download the cities allowance with date exam, examine तुम्हाला टेरल वन टेरल टू पद्धतीने डेट ऑफ एक्झामिनेशन सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या वेबसाईटवरती तारखा तुम्हाला जाहीर होतील, तुम्ही ती वेबसाईट चेक करू शकता. बाकी खूप सारं इन्फॉर्मेशन आहे, अगदी बुकलेटच आहे त्याचं, त्यामध्ये सगळ्या गोष्टी डिनोट केलेल्या आहेत. ओके, नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. तुम्हाला अगोदरच जागांचं डिस्ट्रीब्युशन सांगितलेलं आहे की कोणत्या जागा किती स्वरूपाच्या दिलेल्या आहेत, सगळ्या अगदी त्याच पद्धतीने आहेत. कास्ट निहाय त्याचं डिस्ट्रीब्युशन सुद्धा दिलं गेलेलं आहे. सब्जेक्ट वाईज आता हे सुद्धा डिटेल तुम्ही घेऊ शकता, अगदी पीडीएफ डाउनलोड करा, शंभर टक्के तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं समजतील. कोणत्या कोणत्या इंग्लिशच्या असू द्यात, Hindi, maths, chemistry, physics, biology, history, geography, सगळ्या विषयाच्या जागा आहेत खूप साऱ्या. तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भरताना सगळ्या, मग त्या टीजीटी टीचरच्या असू द्यात, त्यानंतर ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर, ते टीजीटी मधल्या सगळ्या ज्या भाषानिहाय सुद्धा आहेत, आसामीज, बोडो, बेंगाली, त्यानंतर आपल्या वेगवेगळ्या भाषेसंदर्भातही, रिजनल लँग्वेज संदर्भातही जागा आहेत. सब्जेक्ट लँग्वेजच्या टे ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचरच्या सुद्धा आहेत, म्युझिकच्या आहेत, आर्ट आहेत, पेट आहेत, मेल फिमेल लायब्रेरियन आहेत. खूप मोठी भरती आहे. यामध्ये तुम्हाला सगळ्या जागा बघा, हॉस्टेल वॉर्डन असेल, male female, female start staff, accountant, junior secretary assistant, lab attendant, सगळ्या जागा तिथं दिसत आहेत तुम्हाला. त्यांचं असणार फंक्शनल रिक्रुटमेंट दिलेलं आहे, सुटेबल कॅटेगरीज फॉर बेंचमार्क डिसेबिलिटीजही दिलेलं आहे, प्रिन्सिपल असू द्यात किंवा पीजीटी टीचर आणि टीजीटी टीचरच्या सुद्धा. पुढं त्यानंतर सब्जेक्ट दिलेले आहेत, फंक्शनल रिक्रुटमेंट आणि suitable categories for benchmark disabilities त्याही गोष्टी दिलेल्या आहेत. नॉन टीचिंग पोस्टच्या सगळ्या, अगदी टीचिंग नॉन टीचिंग सगळ्या गोष्टी, अगदी त्याचे सगळे लॉंग फॉर्म, ज्यांना ज्यांना हे समजत नसेल ओ ए काय आहे, बी ए ओ एल, याचे सगळे लॉंग फॉर्म तिथं दिलेले आहेत. तुम्हाला त्यासाठी पीडीएफ पाहावी लागेल, खूप मोठी पीडीएफ आहे, अगदी बुकलेट आहे, त्यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. थोडासा त्रास होईल डाउनलोड करण्याचा, अगदी सगळ्याच गोष्टी व्हिडिओ थ्रू नाही सांगते, तुम्ही सगळ्या गोष्टी फक्त तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन देणं काम आहे, तुम्ही सगळ्या डिटेल घेऊ शकता. अगदी आता पे स्केलच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं, प्रिन्सिपलचा पे स्केल बघा लेवल ट्वेल्व आहे, अठ्याहत्तर हजार आठशे ते दोन लाख ब्याण्णव हजार इतकं पगार आहे, सॉरी दोन लाख नऊ हजार दोनशे सॉरी. पोस्ट ग्रॅज्युएट टीचर सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर. टीजीटी टीचर, बघा सगळ्या गोष्टी आहेत, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी हव्या असतील त्या सगळ्या पीडीएफ मध्ये आहेत, ज्या तुम्हाला सग स्टडी करायला तुमच्या स्पेशल ज्या ज्या तुमचं क्वालिफिकेशन असेल त्याविषयीच माहिती घ्यायला सोपं जाईल. ओके, पुढं तुम्हाला जी काही एक्झाम प्रत्येक पोस्टसाठीची वेगवेगळी पॅटर्न आहे ह्याचा एक्झामचा. आता हा प्रिन्सिपल साठीचा आहे, टीरियल ऑन प्रिमिली प्रिलिमिनरी कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल, त्यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट आहेत ते दिलेले आहेत. प्रिन्सिपल साठी साठीचा अभ्यासक्रम दिलेला आहे. त्यानंतर त्या टायर सेकंड मध्ये त्यामध्ये दुसरी जी एक्झाम आहे प्रिन्सिपल साठी त्यामध्ये कसं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे ते दिसतंय. अगदीच यामध्ये पीजीटी टीचरचा अभ्यासक्रम काय आहे तो सुद्धा दिसतोय तुम्हाला. खूप सारी माहिती आहे, याचा एका व्हिडिओमध्ये आपलं सांगणं अशक्य आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त रिकॉल करणं अगोदर तुमचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची लास्ट डेट जाणून घेणं. तुमच्यासाठी अवधी शिल्लक आहे, माहिती संकलित करण्यासाठी वेळ आहे, जाणं त्या वेबसाईटवरती ती पूर्णतः पीडीएफ डाउनलोड करणं, सगळ्या माहिती आपण जर त्या क्वालिफाईड असेल त्या बाबतीत तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करण्याची संधी उपलब्ध आहे. नक्कीच तुमच्यासाठी खूप मोठ्या जागांची संधी उपलब्ध आहे. जे कोणी विद्यार्थी मित्र याच्याशी संलग्न असतील किंवा क्वालिफिकेशन त्यांनी कंप्लीट केलं असेल यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं आपलं काम आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना संधी आहे. लास्ट डेट आहे जवळ येत चालली आहे तेवीस ऑक्टोबर, तोपर्यंत तुम्ही सगळी प्रोसेस कंप्लीट करा आणि एका चांगल्या ठिकाणी नोकरी करण्याची संधी तुम्हाला मिळते, त्याचा लाभ घ्या. नक्कीच तुमच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण माहिती असेल. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्या. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, कारण इथून पुढे आणखीन डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या अनेक माध्यमातून दिली जाईल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.